नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या जेवायला. भाजी न भाकरी खाते बघा. सकाळी केलेलीच गरगाट्याची भाजी होती, मग भाजी न भाकरी मी खाते. आणि हे का इकडे बघा, ह्यात हे काही सुकं मटण चिकन, ह्यात रसा. म्हणजे ते उडलंय, म्हणजे आता खाया बसले
या मित्रांनो जेवायला.
जेवायला लागले ती बघा, पंगत बसली सगळीकडे. फिरव कॅमेरा, कोण कोण आहे ते.
सगळेच दाखवले हो का?
अहो, सपाक झाले जरा तिखटच नाही.
अहो, चटणी टाक काय बरणीतली.
तिखट केलं म्हणजे उसउस करते ना.
जरा वाढाय ना मटन मटन बिटन.
हा, सपाक नुसतं दिलंय, फळूक पाणी नुसतं.
झाले सुक मटन वाढाय.
होय होय, वाढायचा.
सुक मटण वाढ की.
मम्मीच वाढते.
आता मोबाईल मी धरू, वाढू मी.
होय बा. आजच्या दिवस एवढं सगळीकडे पार्सल करा. मी बी जेवाय बसले, हात लागतोय त्याला. ताई आमची कॅमेरा घेऊन वाट नाही वाढते त्यांनी,
थांबा. आणा इकडं, वाढते.
अगं, पार्टी केल्यावर कशी घेऊन खाते त्यांची ती.
भाऊजीने घेतलं सत्याला पहिला. काय भाऊजी आव.
तसं घ्या म्हणून घेते ती काय.
घेते ते.
पाहुणं घ्या.
पाहुणं घ्या.
पाहुणं मग फिरून आले, पाहुण्याने घेतलं पाहिजे जादा ह्या.
सुकं घ्यायचं पाहुणं, असं कसं?
ए, पाहुणे ढिलं पडाय नाही.
सुक काय बघा.
इकडे इकडे भाऊजीला वाढा ह्या.
ए, ए,
नाही, मला
आता म्हणला फळक पाणी द्या का?
घे ते.
फळक पाणी म्हणलं घ्या.
बस झालं, लई नको. काही खावं ना पाहुणं, तुम्ही राव, तुम्ही जेवताय राव बरं. कसं काय हो?
हो पाहुणं घ्या.
शर्ट राखून भूक लागत.
घ्या की पाहुणं, अजून नका पाहुणं.
घ्या तर.
अहो, खावाई पाहुणं, असं करताय.
घ्या ते तुम्ही बघू डबा आता.
त्या भाऊजीला देते पुसून घ्यायला.
ओ, तुम्ही घ्या ते डबा पासून.
काय त्याला सांगितलं हे खा बसून.
त्यांना नाही सांगितलं, तुम्हाला सांगितलंय.
मटण घेऊनच म्हणत हे म्हणा नाही मटण नाही आण म्हणला.
खावा पासून.
भाऊजी म्हणलं मी भाऊजीला करमत नाही नसलं म्हणजे दोन रोज.
तसं झालं.
सारखं असं वाटतंय चिकन मटन अंडी. दिवस मावता ना भाऊजी आमचं पहिलं जेवत होतं, पण आता जेवत नाही या मटणाच्या आशा. आता वाट बघत बसत्यात.
तरी अर्धी बार हल्ली होती.
काय भात खाल्ला ना मग?
भात दाखवाय.
या जेवाय.
मग तू थोडंच आहे का मधला? कोण आहे हा? कोण आहे मधला?
जावाय मच्छा माणसे.
मजदूरच आहे.
तुमचं जावायचं काय?
मजदूर मैत्र आपला पेवर.
जेवा जेवा म्हण.
काय एका मिनिटात थांबला असतो माझा, मी थांबला असतो, हे पप्पा म्हणला असतो.
होय बा. तुम्ही आज घरी आलात नाही, मी बघितलं नाही. किती वाजले त्यात?
12.
किती रातच्या का सकाळच्या भाऊजी तुमच्यात?
टायमिंग बी लावलं.
सकाळच्या वाजले देवी.
का पल्ल बंद बघा.
भाऊजी, ह्या बायकोनं घड्याळ दिलं पण टायमिंगच काय दिलं नाही राव, काय करायचं?
ते माणूस म्हणला तुमच्या नवऱ्याला जे टायमिंग लागेल ते त्याला लाव म्हणा,
<laughs>
म्हणून त्याला टायमिंग लावलं नाही.
होय.
आयला काय सुक मटण मस्त बनवलं बरं.
ही
पाहुणा कसा आहे रसा?
पाणी आहे ना.
अमोल, भाकर घे की.
हात धुवायचं. नाही ना, बघ.
पाहुणा, तुला भाकरी थोडी काढू का?
ही हांडा आहे बघा आपला.
आता समजायला माहित आहे हांडा कसला असतो, कळशी कसली असते, जार कसला असतोय.
दवाई पाहिजे हा काय मित्रांनो, पाणी घेऊन चालले बघा.
नवीन धावती काय? तांबे आहे ती धाव.
ती दाखवते कसं माहिती आहे का? वाड्यावर तर जेवण आहे म्हणून ते घर आहे बे.
हा, हांड्यात पाणी पिलं पाहिजे.
मग.
घरी
अरे पहिला आम्ही गाडग्यात पाणी पित होतो.
कोण?
आम्ही.
हा, हांड्यात.
वय वय.
मग.
लय जुन्या काळात लागून गेला हो तुम्ही.
गाडग्यात आम्ही मडक्यात पित पित होतो.
मग.
मात्रा आमची ठेवायची रे.
गाडगं.
सक्रातीत पेत होता व.
हा.
आ त्याला हेच म्हणते ती पुन्हा.
आमच्या भाषेत गाडगं येतं इकडं आहे ना, आमची सोलापुरी भाषा आली ना. हे कुठली भाषा आपली इकडली? हा?
काय बे करते ती.
सोलापूरला.
हा.
आपली माणदेशी भाषा.
इथनं वर खाली.
हा, ही खाली अशी.
आमची लोटवाडीची भाषा आहे.
पाहुणं हात धुवाय धराय पाणी.
आव खाऊ दे घ्यावं भाऊजी. तुम्ही धोताला या कालवणात ती धोतणार नाहीत की.
भाऊजी बारक असू दे का मोठं जाणतं ठेवत नाही तर चेष्टा करायचं भाग.
धुयाचं हात ह्यातच धुणार आणि खाऊन नाही. असं नाही. पाहुणं पोरीला एक जागा आहे देताय का?
चेष्टा केल्याशिवाय तर दिवस चांगलं येत ना.
ग्रामसेवक आहे पोरावर का?
सरकारी नोकरी.
सरकारी आहे बा. पण त्याला पोराला दावली पाहिजे.
तुमचा आता व्हिडिओ मध्येच कुठं आलं जाग?
ते बनगरवाडीच आहे वरच्या आमच्या मालकीने हे चुलत भाव
अव पण ती जाग बघा, व्हिडिओ बंद झालं.
तुझा व्हिडिओ जागा कुठं?
येडीवात बरं तुमचं जागा बघायच्या इथं.
किती चालेल.
हा, त्यांची मुलगी अजून शाळा शिकते या.
अशी कधी नाही असलं तर नाही त्यात फक्त ती असं आपलं लागून इकडे म्हणजे चांगलं होतं का?
कसं पण मा भारी वाटतंय का नाही ग?
ग्रामसेवक काय ना दर्शन राहणार
आजचा भारी दिवस गेला, रात्री गेली.
ग्रामसेवक त्याला सगळ्यांना
तू बसली सगळ्या आधी खाऊन.
म्या खाल्लं बघा मित्रांनो, हे आपली भाजी भाकरी, कोणाचं विचार नको पाचार नको.
दर्शन म्हणजे गाडी पुरी करा दिली
भूक लय लागली होती पोटाला माझ्यावर.
मी दुपारी शरीर रक्त चिवडा खाल्ला म्हणून मला भूक नव्हती.
माझलं होतं
हा, मी गेली जाळण्याला, ही म्हणते ताय तेवढा चिवडा आणखी ग मला बाई, आता आणती म्हणते गेली
ते गाडी घेऊन जा.
एवढी नाजूक नव्हती बोलली ताय म्हणून हाक मारली होती मी.
निम्यात माघार. हा.
अगं तू उभा राहिले ते पण मला वाढेल काय तर.
आहे.
हा, का तिला हा वाढायला का तिला हाताखाली मी आहे का ते तिला गेले समोरच ठेवलंय. काय भाकरी केल्या त्याच जायगाला बाई खाते.
अगं ती म्हणते मोठी जाऊच पाक खाते आणि मला काय दिना.
एक आहे
कालवण केलं उठली नाही, भाकरी केल्या उठली
हा, का तिला द्यायचं?
सरकार
हा.
नाही, जेवली अजून बी उठली नाही.
आता ही पसार उचल, भांडी काच का ना का ना.
आता शान दिसती या.
शाळे दिसते म्हणजे मी दूध काढले 3 मसराचे.
उकळलं मी दूध आराव.
हा, उकळू दे की मग. म्या काय बिंडाभर जाळून आणले बघा मित्रांनो.
मी 2 लिटर दूध इकलं.
म्या ऐकलं माझ्यापाशी हाय तो पैसे.
तेवढे जात बांगड्या फिगड्या भराय सकरात आले मित्रांनो. दोघी नको, मला एकटी लागतील 100 रुपयाच्या बांगड्या.
लगा मी असल्यावर तुम्ही का बेहराया?
आ भाऊजी भेट तर नाही.
हो ह्या सक्रातीला जुडवी करचल का हो?
जुडवी काय जुडवी पंजन.
अगं बया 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 बया,
नाकातले काय म्हणते ते नथ बीत सगळे करतो मला.
नथ आहे आम्हाला.
आहे का?
सिल्वरची सिल्वरची.
जिल्ह्यावरची नका,
मग कसलं सिल्वर कलरची नसती चालेल.
सोन्याच्या नथ आहे ते आमच्या लग्नातले आम्हाला.
मग जुडवी पंजन करतो तुम्हाला. बेहराय काय तुम्ही? बघ पाणी मला.
ढेकरा देताय ना, अजून पाणी मागता.
बाळा तांबे कमी पडले तर तांबे आणावं लागतं एक दिवस जाऊन.
टापर जेवण झालं बघा.
कधी बिन टापरचा होतोय तुमचं जेवण.
उतो आलाय पूनम दूध.
पाणी देऊ काय?
हा देख.
आणा इकडं, मी उभा राहिले.
उतार. वॉचमॅन.
वॉचमॅन आहे की.
दूध प्यायचंय का घोट घोट?
होय.
मटणावर पे नसतं.
अरे लाव कुत्र तुमच्या बावकिया मागं लागलं होतं काय?
आव सगळी जेवण उठली, पंगत उठली, पण तुम्ही उठलाव नाही.
अगं सकाळी जेवले ते भाऊजी.
आणि आम्ही काय 4 वेळा जेवलो का?
तुम्ही मस्त मग 2 तास जेवत होतीस.
अहो सकाळी ते जाऊन जाऊन पोट मोकळं झालंय.
अगं ह्यात हाडकाईत म्हणून केलं.
काय का नाही?
हा झालं जेवण आता बे.
ओ इथं पाणी दे भाऊजी.
डबडी भराय ते हलायची बटन तरी बंद चालू बंद चालू केली.
अगा ह्या पाहुण्यानंच तेवढं बघा ताट पुसून खाल्लंय. या तिन्ही बी ताटात तुम्हाला कालवण दिसतंय का नाही सांगा बरं.
बंद चालू करा चालू करा. आहे का नाही?
हा आता काय पान तसलं काय स्प्राईट ही वगैरे काय असतंय की टिंग
टिंग टिंग.
ए तसलं काय बोलते याच्यावर.
सर.
का पित नाही का तुम्ही?
हा,
पिऊन बघता काय?
बडीशेप खायची फक्त.
हा
आम्हाला लगीन जमावताना सांगितलं बडीशेप काय सुपारीचं खांडू खात नाही, बडीशेप खात नाही, व्यसन नाही, आणि बडीशेप खाय मागायला लागले ते.
पाहुणा आहे का काय? पाहुणा खात जावा जरा.
आणि तो कधी पान मागायला लागले ते, आणि सुपारी खात नाही तर.
काय आमच्या वाडीला आहे ना तिथं बेदखल किती करायची?
माझ्या आईबांना निर्व्यसनी आहे म्हणून दिलं या. बघितलं मित्रांनो, झालाय आता ह्यांचा बेत खाऊन.
50 60.
आणली टिंग बिंग तर एखादा घोट मी बी घेईल.
हा एवढी भांडी तेवढी घास कना कना उठा जा.
गाजते झोप आता तो हातरून टाकून.
इथं हातरून हाई जरा झाडून काढते, इथं झोपते आता. माझं बी जरा हे झालंय आता.
तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. झोपा चांगलं निवांत.